सूटकेसमधील मृतदेह प्रकरणाची उकल बंगळूरमध्ये आरोपीला अटक कर्जत पोलिसांचा यशस्वी तपास कर्जत लोणावळा रेल्वे मार्गावर सुटकेसमध्ये सापडलेल्या महिलेच्या मृतदेह प्रकरणाचा धक्कादायक गुन्हा अखेर उघडकीस आला असून पोलिसांनी आरोपीला बंगळूर येथून अटक केली आहे अवघड आणि गुंतागुंतीच्या तपासात सीसीटीव्ही फुटेज मोबाईल पुरावे आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या अथक प्रयत्नांमुळे या प्रकरणाचा छडा लावण्यात पोलिसांनी यश आलंय दिनांक सव्वीस एप्रिल रोजी ठाकूरवाडी गावाजवळ रेल्वे रुळा शेजारी ट्रॅव्हल हब नावाच्या पिंक रंगाच्या ट्रॉलीबॅगेत एका सव्वीस वर्षीय अनोळखी महिलेचा मृतदेह सापडला होता मृतदेहाचे हातपाय नायलॉनच्या दोरीने बांधलेले असून चेहरा व डोके प्लास्टिकच्या पिशवीने झाकलेले होते प्रारंभी ही नोंद आकस्मिक मृत्यू म्हणून झाली असली तरी पोलिसांनी खुनाचा तपास सुरू केला पोलिसांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकमान्य टिळक टर्मिनस व इतर स्थानकांवरील सुमारे दोनशे पन्नास सीसीटीव्ही फुटेज तपासले या तपासातून ट्रॉली बॅग घेऊन प्रवास करणारा एक संशयित इसम आढळून आला जो मुंबई कोइंबतूर एक्सप्रेस बेंगळूरकडे निघाला होता मात्र तेथे ते उतरताच त्याच्याकडे ते बॅग नव्हती त्याच धाग्याचा तपास अधिक खोलवर जा बेंगळूरमध्ये मध्ये त्याला शोधून काढण्यात आले मोबाईल क्रमांक आणि रेल्वे तिकिटांच्या तपासातून आरोपीची ओळख पटलीचं नाव आहे धनलक्ष् दनलक्ष, धनलक्ष्मी येरप्पा रेड्डी वय चौतीस वर्ष राहणार हम्मप्पापुरम रायपाडू रापताळू आंध्र प्रदेश आणि आरोपीचं नाव आहे आरोपी आरो नंबर एक वी विजयकुमार व्यंकटेश वय सव्वीस वर्ष पोडीगुत्ता चित्तूर आंध्र प्रदेश आणि दुसरी आरोपी आहे टी यशस्विनी राजा वय चोवीस वर्ष मारुतीनगर जिल्हा तिरुपती राज्य आंध्र प्रदेश प्रथमदर्शनी एवढी माहिती आहे की सर्व एक तिघेही हो मुंबईमधील पवई या ठिकाणी काही दिवसापासून एकत्रित जात होते टोरिस्ट प्रायमरी इन्फॉर्मेशन आहे आता पुढच्या तपासामध्ये कोर्टा ते ओळखपटी असल्या असला सांगितलं असला हा सांगितलं म्हणजे धनलक्ष्मी याराप्पा रेडी वय चौतीस वर्ष काय संदर्भात कशामुळे केलं सांग नाही ते आता पी सी आर मध्ये घेतलं जातं सोळा तारखेपर्यंत पी सी आर आहे म्हणजे त्यामुळे ते त्याच्यामध्ये त्या गोष्टी निष्कडायमाने ते गेले काही दिवस काही दिवसापासून ते बरोबर एकत्रच राहत होते एका फ्लॅटमध्ये राहले असते त्यांचा सांग आहे ती मग आता रात्री त्यांना काल दुपारी तब्येत ताब्यात झाली गेलं पी सी पूर्ण करायचं वेळ गेला सकाळी सकाळी पाच वाजता या ठिकाणी आले अटक वगैरे केली के के आणि कोर्टात पोच केल्या तर सोळा तारखेपर्यंत पी आहे त्यामध्ये सर्व गोष्टी रिव्हिल होतील परंतु प्रायमरी त्यांनी गुन्हा केल्याचं त्यांनी कबूल केलं केलं आहे महिलेची जी ओळख पडली जे कोणी नातेवाईक किंवा त्यांचा कोणा हां आलेले तू नातेवाईक आले नाही सर जे आरोपी बरोबर महिला आहे ते कोण लागते नाही प्रायमरी ते काही एकमेकांचे नातेवाईक नाही आहेत एकमेकांचे मित्र आहेत प्रायमरी एवढेच की ते तिघेही एकमेकांचे मित्र आहेत ते काही एकमेकांचे कोणी नातेवाईक वगैरे नाहीत दोन्ही आरोपींचा या घटनेमध्ये संबंध आहे तो प्रा दोन्ही आरोपी कारण सी सी टी फुटेजमध्ये दोन्ही आरोपी बरोबर ट्रेनमध्ये जाताना आणि त्या ठिकाणी उतरताना दिसेल आणि आरोप ज्यावेळेस आमच्या पथकाने त्यांना ताब्यात घेतलं ते एकाच ठिकाणी होतं सर प्रथमे असं पण आम्हाला सोडायचं की आरोपी असं होऊ नये की आम्ही खून नाही केले प्रत्येक आरोपी तसंच म्हणतो की मी खून केलेला नाही परंतु जे आमच्याकडे पुरावे आहेत पी एम रिपोर्ट आहेत आणि प्रायमरी आरोपींनी कबूल केलेला आहे की त्यांनी

उल सर ही जर डिटेल घेऊन जर दिली तर आम्हाला पण लिहायला जर चांगलं नाही तुम्ही लिहा नाही कसं आहे काय पहिलं जर त्यांनी जर का फूल केलं तर त्यांचं ते कारण अनेक अनेक घालून जर तुम्ही सांगता ना की आरोग्य म्हणतात की के आम्ही केलं नाही तर कोणताला आरोग्य म्हणत नाही ना की मी फोन केला आता या त्यांना पोट प्रेस अगोदर नाही मी ज्यांना पोटात पी दिला तर प्रेस घेतो नाही की अगोदर प्रेस घेतो एक वेगळा प्रश्न विचारतो आता सध्या बघितलं तर आपला ग्रामीण भाग आहे बऱ्यापैकी आणि गेल्या बऱ्याच महिन्यापासून बघितलं तर महिन्यातून एक किंवा दोन अशा प्रकारच्या अनोळखी मृतदेह सापडण्याच्या घटना आहेत आपल्याकडे तशा नोंदी पण असतील तर मग अशा गोष्टी टाळण्यासाठी काय उपाययोजना करणार आहेत आपल्याकडे अनोळखी बॉडीज वेगवेगळ्या कारणामुळे मिळण्याचं प्रमाण आहे परंतु ज्या गुन्ह्यामध्ये आता मागच्याच आता हे जसा कर्जचा आपला गुन्हा होता तो डिटेक्ट झाला आहे मागच्या आपल्याला आठवत एक साधारण तीन आठवड्यापूर्वी काला पूर्ण एक बॉडी तो सुद्धा गुन्हा डिटेक्ट झाला आहे एक मजूर होता ते मजुरांनी त्याचा फोन केला होता तोही गुन्हा डिटेक्ट डिटेक्ट झालेला आहे तर कर्जत जिल्ह्या सॉरी रायगड जिल्ह्याची पासून बघता अगदी मोठा जिल्हा आहे अगदी समुद्रकिनारा आहे एका बाजूला दुसऱ्या बाजूला जंगल आहे एका बाजूला नागरी नागरी भाग आहे मोठ्याप्रमाणे इंडस्ट्रीयल एरि एरिया आहे त्यामुळं आमच्या दृष्टीने एवढंच आहे की आम्ही म्हणजे सरप्राईज ना आउट ऑपरेशन्स वगैरे राबवत असतो रेकॉर्डवरच्या गुन्हेगारांची वेळोवेळी आम्ही तपासणी करत असतो म्हणजे त्यामुळे आता जोडांचे मॅनपावर आमच्याकडे अवेलेबल आहे अव्हेलेबल मॅनपॉवरच्या पद्धतीनं चेकिंग वगैरे चालते परंतु एकंदर तोपोग्राफी भौगोलिक हे बघता प्रत्येक ठिकाणी पोलीस होऊ शकत नाही सर सूटकेस प्रकरण काय वाटत चालले आहे सूटकेस हे अजून दुसरा सूटकेस प्रकारचं ते आता आरोपीची मानसिकता आहे म्हणजे एखादं मर्डर करणे आणि ते सूटकेसमधून टाकून जर बघितलं तर आपल्या भारतामध्येच पूर्ण करणार सुटकेसमध्ये ते मृतदेह टाकून लेवट लावल्याच्या पद्धतीने आरोपी तर <laughs> आरोपी <laughs> वेगवेगळ्या <laughs> पद्धती मोबी त्यांची अवलंबतात त्याचा ते ज्या अयोग्य पद्धतीने सांगतो त्यांना असं वाटतं असेल कदाचित पोलीस यंत्रणा तपास यंत्रणा त्या पण पोचू शकत नाही पण ज्या पद्धतीने ह्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी कुठलाही क्लू असताना ते ट्रेस केलेला आहे त्याच पद्धतीनं काम कामकाज होत सर मृत नातेवाईक मृताचं एक रिलेटिव्ह आहे ते आलेले आहेत त्यांनी आतापर्यंत कुठलेही ॲलिगेशन मात्र अजून काही किंवा कामच्यापर्यंत अजून तसे ते आलेले आहेत त्यांच्याकडे सुद्धा आम्हाला अजून विचारणा सखोल विचारणा होते प्रश्न उपस्थित असं झाला होता मुद्दम महिला ही विवाहित आहे की अविवाहित हा प्रश्न उपस्थित झाला होता सुरुवातीला कारण तरी हा म्हणजे प्रायमरी जी इन्फॉर्मेशन आहे की त्यानुसार ती त्यानुसार अविवाहित आहे कारण अविवाहित अविवाहित प्रायमरी इन्फॉर्मेशनुसार थोडासा आम्हाला वेळ दिल्यानंतर सगळ्या गोष्टी रिव्हिल होऊन जातात हक्क आणि कोर्ट को आणि नि, मान्य कोर्टाने सात दिवसाचा पी सी दिलेला आहे त्याच्यामध्ये नातेवाईक सुद्धा आलेले आहेत त्यांचे मग आता खुनाचं कारण समोर आलं तुम्ही पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेणार आहात काही असं बरोबर नाही परत जात अजून काही त्यामध्ये काही का निष्पन्न असेल समजा का काही अजून काही गोष्टी ज्या मी आपल्याला सांगतोय त्या पद्धतीनं जर अजून काही निष्पन्न झालं त्या पद्धतीनं लोकल लेवलला मी प्रेस कॉन्फरन्स घेतली आज डी वाय एस पी आमचे बाहेर आहे बेसिकली मी मी यासाठी आलो आता माझ्याकडे चार्ज आहे पण तुझ्या पद्धतीने हे काम केलं त्यांना त्यांचं ऍप्रिसिएशन करण्यासाठी मी फक्त यासाठी आलो आहे सर शेला प्रकरण गाजलं होतं त्याच प्रकारे हे आहे का म्हणजे किनार आहे का नाही तशी कुठलीही किनार म्हणजे सध्या तरी तशी कुठलाही किनार आहे घडलेला नाही साधारण आता जे मृत मृत महिलेचे नातेवाईक आले हे राहणार कुठले मृत महिला ही राप्ताळू आंध्र प्रदेश आंध्र प्रदेश ते नातेवाईक ते तिकडून आले हा तिकडून झाले त्यांचे हे आले हा त्यांचे भाऊ आलेले आहे सध्या मुंबईला ते मुंबईला मध्ये एकत्रच होते का म्हणजे प्रायमरी इन्फॉर्मेशन प्रायमरी इन्फॉर्मेशन नुसार ते तीनही आणि दोन्ही आरोपी हे एकत्र एकत्रच राहत होते अशी प्रायमरी इन्फॉर्मेशन सर थोडा वेगळा प्रश्न असा होता <laughs> की सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास गदतकृष्ण आदिती ठाकूरवाडी गावच्या आदिती मुंबई पुणे जाणाऱ्या लाऊन रेल्वे पुळाजवळ एका पिंक रंगाच्या जिथे ट्रॅव्हल बॅग ट्रॅव्हल प्रावल हब कंपनीची ट्रॅव्हल बॅग ट्रॉलीमुळे प्राव एका अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला सदर हा पूर्ण तिचा चेहरा जो आहे तो आणि डोक्याला प्लास्टिकच्या पिफीनं बांधलेलं होता आणि पाय ते पूर्णपणे बांधलेले होते त्याबाबत महिला पोलीस हवालदार छाया चव्हाण लोमार पुणे लोमार्ग यांनी दिलेल्या तक्रारीनुसार कर्जत पोलीस स्टेशन या ठिकाणी पुन्हा राष्ट्रीय नंबर एकशे तीन अगदी पंचवीस भारतीय न्यायसैनिका कलम एकशे तीन अठ्ठावीसनुसार सोळा चार दोन हा पंचवीस पुन्हा दाखल होता तर सदरचा जुना एका महिलेचा होता अनुळखी महिला आणि कोणत्या कारणामुळे तिचा मृत्यू झाला होता ह्याबाबत या ठिकाणी आपण पहिलं पी एम केलं आणि त्यानंतर डॉक्टरांच्या टीमने आपण उपलब्ध जिल्हा रुग्णालय पनवेल या ठिकाणी ते पी एम केलं होतं पी एमच्या डॉक्टरांचे जे काही पी एमच्या प्रायमरी फंडिंग होत्या त्यानुसार सदर महिलेचा स्मुदरिंग हे डोक्यात तोंडावर तो काहीतरी नाक दाबून आणि गळा दाबून तिचा फ झाला आहे असं डॉक्टरांचं प्रायमरी ओपिनियन होतं अनोळखी <laughs> आणि महिलेचा जे मिळाल्यानंतर माझे पोलीस अधीक्षक धारगी सर मी नंतर डी वाय एस पी के साहेब के आय ए कर्जल धरण साहेब के पी आय नेरळ या सगळ्यांनी आम्ही स्पॉटला व्हिजिट केली आणि व्हिजिट केल्यानंतर हा जो तपास आहे कारण कुठला एक क्ल्यू त्याच्यामध्ये नव्हता ट्रॅव्हल कंपनीची काय होती महिलेची आयडेंटिटी कार्ड चेहरा पूर्णपणे असा कारण कमीत कमी चार पाच दिवसापूर्वी मर्डर झाला असेल असं डॉक्टरांचं प्रायमरी ओपिनियन होतं त्यामुळं जी काही अनोळखी ब बॉडी अनोळखी महिलांचं अँटिटी ट्रेस करणं महत्त्वाचं होतं त्या अनुषंगाने सर्व मुंबई ठाणे आजूबाजूचे आपले पाच सहा जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमधील सर्व त्याच्या ग्रुपच्या महिलेचं मिसिंग चेक करण्यासाठी तसेच वेगवेगळी चार पदकं बनवलेली होती एक एक पदक मिसिंग चेक करत होतं तर ज्या पद्धतीनं बॉडी फिटिंग गुळाच्या बाजूला त्या की हे क्लिअर होतं की कुणीतरी चालत्या ट्रेनमधूनच बॉडी टिकलेली होती आणि ट्रेन ही मुंबईच्या दिशेनं सॉरी मुंबईकडून पुण्याच्या दिशेनं जाणारी होती हे प्रायमरी आमचं म्हणजे फायंडिंग होतं त्या अनुषंगाने आम्ही साधारण दिवसा तर होणार नाही पण रात्रीच्या वेळी ही घटना होऊ शकते या अनुषंगाने रात्रीच्या वेळी साधारण सात म्हणजे पंधरा तारखेला संध्याकाळी सात वाजल्यापासून ते सोळा तारखेला सकाळी आठ वाजेपर्यंत किती ट्रेन कर्जात टू लोणावळा म्हणजे मुंबई टू पुणे त्यांचं एक जी लिस्ट काढली त्या लिस्टच्या अनुषंगाने आम्ही या ट्रेन कुठून निघालेल्या आहेत त्या स्टेशन त्या अनुषंगाने त्या कुठेत त्या अशा साधारण आम्हाला बावीस ट्रेन आयडेंटिफाय आम्ही केल्या होत्या त्या बावीस ट्रेन कुठून निघाल्या ज्या ठिकाणून निघाल्या आहेत त्या ठिकाणचे सर्व जे रेल्वे स्टेशन्स आहेत म्हणजे जे आपलं ठाणे कल्याण वसई ज्या काही उदक्या साईड येणार ट्रेन होत्या वसई त्यानंतर मुंबईमधलं सी एस एम टी दादर एल टी टी त्या मी बायफॉल केला केलं आणि त्या अनुषंगाने तीन टेफ केल्या होत्या की ज्या ठिकाणी जाऊन तुम्ही एक साधारण त्याच्या त्या दिवशीचं फुटेज तुम्ही चेक करा अगदी टीम त्यामध्ये कर्जत पोलीस स्टेशनची हो टीम होती नेरळ पोलीस स्टेशनची टीम होती पी एस आय फर्ड आणि त्यांच्याबरोबरचे कर्मचारी होते कर्जतची कर्जच्या अधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या टीम डेप्यूट केल्या होत्या त्या टीमने कर्जत ठाणे एकदम म्हणजे वरिष्ठांनी सूचना दिल्यानंतर सुद्धा ते बारकाईने इम्प्लिमेंट करणं फार महत्त्वाचं असतं त्या दृष्टीनं हे पहिल्यांदा त्यांनी सी एस एम टी दादर ठाणे कल्याण यांचे रेल्वे स्टेशनचे केले पण त्यामध्ये काही मिळत नव्हतं पण एल टी डी स्टेशनवर पंधरा तारखेला रात्रीच्या वेळी साधारण सहा बावीस सतरा वाजता एल टी टी स्टेशनच्या एका फुटेजमध्ये मुंबई कोयंबतूर एक्सप्रेस नंबर अकरा झिरो तेरा या ठिकाणच्या एका प्लॅटफॉर्मवर म्हणजे जो ब्रिज ब्रिज असतो तर ब्रिजवर एक एक माणूस एक ब्रॅग बॅग आहे साधारण पिंक कलरची बॅग जी बॅग आपल्याला मिळाली ती बॅग आपल्याला घेऊन जाताना दिसला मग त्या ठिकाणी आमचा संशय थोडासा पळावला त्यानंतर मग तो तो माणूस त्या कोणत्या बोगीमध्ये चढला ती बोगी आयडेंटीफाय केली गेली ते बोगीनंतर मग तो कुठं बसलेलं असेल त्यांचं बुकिंगच्या सगळ्या पॅसेनिटी लिस्ट मिळून त्यामध्ये शॉर्टिंग करून त्यांचा पुरुष होता मग त्यामध्ये शॉर्टिंग करणं मुलं वृद्ध महिला हे वेगळ्या करून जेंट्स किती त्यामध्ये जेंट्स आहेत मग ते कोणत्या वयाचे आहेत त्याप्रमाणे आयडेंटिफाय करून मग नंतर काही पाच सहा व्यक्ती आम्ही झिरोईन केल्या आणि त्यानंतर मग त्या सगळ्यांना टार्गेट केलं त्यानंतर टेक्निकल अॅनालिसिस केलं टेक्निकल अॅनालिसिसनुसार हा जो काही आम्हाला जो सस्पेक्ट आहे तो सस्पेक्ट बेंगलोर या ठिकाणी उतरले तर आम्हाला निष्पन्न झालं त्यानंतर टीम रवाना बँगलोरला रवाना झाली बँगलोरून ज्यावेळी ट्रेनच्या थांबल्यानंतर ट्रेन ट्रेनच्या प्लॅटफॉर्मला थांबली त्या ठिकाणी त्या बोगी हो ज्या ठिकाणी थांबली तिथे सी सी टी व्ही फुटेज तर पूर्ण स्टेशनचे चेक केले तर तो माणूस त्या ठिकाणी ती बॅग घेऊन उतरताना दिसला नाही त्यानंतर आमचा संशय अजून बळाल्यानंतर बाकी दोन दिवस त्या ठिकाणी आपली टीम अगदी बारे यांनी वेश बदलून त्या परिसरात राहिले आणि मोठ्या अथक प्रयत्नानं त्यांनी आरोपी दोन आरोपी एक महिला आरोपी आणि एक पुरुष आरोपी यांना ता ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर त्यांना त्या ठिकाणाहून ताब्यात घेऊन पूर्ण लिगल प्रोसिजर करून आपल्याकडे कर्जतला आणलं त्यांना सकाळी आज अटक केली अटक केली त्यांना कोर्टात आणि न्यायालयात पुरुष केंद्र कोर्टात त्यांना सोळा मेपर्यंत पी सी आर दिलेला आहे अजून तपास चालू आहे प्रथमदर्शनी आरोपींनी गुन्हा केल्याचा प्रथमदर्शनी आरोपींनी तो तो आ, ता ता ते क केलेलं आहे आता तपास चालू आहे तपासामध्ये मी बाबी का त्यांनी काय केला कोणत्या कारणासाठी गुन्हा वगैरे केलेला आहे सर्व बाबी आम्ही तपासामध्ये निष्पन्न होईल बाकी जरी अनडिटेक्टेड मॅडरमध्ये बॉडीची आयडेंटिटी ट्रेस करणं फार मोठं टास्किंग असते आणि त्यानंतर मग कोणत्या कारणासाठी केला विशेषतः या गुन्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा क्लू नसताना अत्यंत म्हणजे ह्युमन इंटेलिजन्सच्या आधारावर म्हणजे काय असू शकतं कसं होऊ शकतं अगदी ट्रेन कोणत्या बाजूने कोणत्या कोणत्या ट्रॅकच्या बाजूला या ठिकाणी पडलं होतं तर कोणती ट्रेन कोणती वेळ त्यानंतर ते सगळं बारकाईनं कराडसाहेब या स्पेशल अभिनंदन करतो शिवाजी ढोले यांचं त्यांच्या टीमचं सगळ्यांनी अगदी जॉईंट टीम मी फार मेहनत घेऊन गुन्हा उघडकीला आणलेला आहे या तर मी सर्व टीमचं अभिनंदन करतो आणि या चांगल्या तपासाबद्दल आणि ज्या फा ज्या पद्धतीने त्यांनी तपास केला त्या पद्धतीनं टीमला एक चांगल्या पद्धतीचं एक वीस हजार रुपयाचं रिवॉर्ड या ठिकाणी सर मृत त्यानंतर आता हे सागरी सुरक्षितता के केंद्र सरकार राज्य सरकारने जे काही निर्देश आहेत त्यानुसार रायगड पोलीस दल देखील त्यांनी सर्व आपली सागरी सुरक्षितता असेल किंवा बाकी सुरक्षा आहे ही प्रत्येकला वाढवलेली आहे आता सागरी सुरक्षेबाबत बोलायला झालं तर आपल्याकडे जे आपल्या बोट्स आहेत आपल्याकडे ज्या शासकीय बोट्स आहेत त्या काही आम्ही प्रायव्हेट बोट्स आणि इतर विभाग बोर्स सुद्धा हायर केले आहेत त्यानंतर ते प्रत्येक जे सागरी प्लीज स्टेशन आहे त्या ठिकाणी ॲडिशनल मॅनपावर जे आहे त्या मॅनपावर त्यांना दिलं गेलेलं आहे आपले सगळे जे पोस्टल पोस्ट आहेत आणि लँडिंग पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी आपण ट्वेंटी फोर सेवन बंदोबस्त आता डिप्लॉय केलेला आहे त्यानंतर आपण परवाच रात्री सातराईज म्हणजे प्रिपेडनेस चेक करण्यासाठी आपण रात्री बारा ते पाच या काळात ऑपरेशन ऑलआउट घेतलं त्यावेळेस अगदी फक्त वीस मिनटं अगोदर मी स्वतः कंट्रोलला कॉन दिला होता आणि त्यानंतर पंचवीस मिनिटाच्या सर्व आपले प्रभारी अधिकारी एस डी पी ओ इन्क्लुड मी म्हणजे रात्रभर ऑन रोड ऑन रोड होतो त्यानंतर आपण आता सर्व जे आपले व्हायटल इन्स्टॉलेशन्स आहेत इन्क्लोमिटेड एरियाज आहेत त्या ठिकाणी आपण सुद्धा आपण घेतलेले आहेत अजून सगळीकडे आपण आपल्याकडे जवळपास एकवीस मर्मस्थळ आहेत व्हायशन्स आहेत सगळ्या ठिकाणी प्लस त्याच्या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी हाय फुटफॉल हे लोक येतात म्हणजे आप पर्यटन स्थळ आहे किंवा आयकॉनिक प्लेस आहे आपल्याकडे किल्ला रायकडे किल्ला आहे किंवा त्या ठिकाणी सुद्धा आपण मॉमिलचं आयोजन आपण करतोय तर मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करतो की कुठले आपण वर नका सोशल मीडिया असेल आपली एकदम ॲक्टिव्ह आहे ट्वेंटी फोर सेवन सोशल मीडिया सेल ॲक्टिव्ह आहे नाईटला स्वतः ठिकाणी आता पूर्वी ते म्हणजे नऊ ते नऊ असायचं आता आम्ही ट्वेंटी फोर ट्वेंटी सोशल मीडिया सेल ॲक्टिव्ह आहे त्यामुळं सर्व आपल्या माध्यमातून रायगड रायगडवासियांना आश्वस्त करतो की रायगड पोलीस दल आणि जिल्हा प्रशासन सर्व कोणतेही आपत्कालीन परिस्थितीशी डिलॅन सगळे ठीक आहे प्रकरण केंद्रीय गृहमंत्री पदक आहे युनियन होम मिनिस्टर मेडल फॉर एक्सलन्स इन डिटेक्शन इन्व्हेस्टिगेशन त्यासाठी सुद्धा ही केस आम्ही रेफर करू आणि हे तर एक जस्ट माझ्या अधिकारातला विषय होता की मी त्यांना बक्षीस डिक्लेअर केलं पण बाकी ह्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा आम्ही ही केस हे पाठवू आणि लास्ट अगदी ह्या गुन्ह्याला म्हणजे जा आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होईल किंवा ह्याच्यावरूनच आमच्या जास्तीत शिक्षा होईल या गुन्ह्यामध्ये काही लागेल त्या दृष्टीने आम्ही शेवटपर्यंतच्या तपासावर आणि त्यानंतर ट्रायलवर सुद्धा लक्ष ठेवू ठीक थँक्यू थँक्यू महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगल वरती जाऊन डब्ल्यू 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 डॉट मुंबई डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला भेट द्या त्याचबरोबर युट्यूब वरती जाऊन मुंबई डेडलाइन ट्वेंटी हे चॅनेल सर्च करा सबस्क्राईब हे बटन दाबा आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला ला क्लिक करा